प्रत्येक चौकात फक्त मीच टिकणार साहेब, पृथ्वीवर फक्त प्लॅस्टिक टिकतं, मग मी प्लॅस्टिक आहे असं समजा साहेब. मुळशी पॅटर्नमधला हा एक गाजलेला डायलॉग. जवळपास याच आविर्भावात प्रत्येक गुंड गुन्हेगारी क्षेत्रात वावरत असतो. मात्र एक दिवस ज्या बंदुकीने दहशत माजवलेली असते त्याच बंदुकीने या गुंडांचा खात्मा होतो. शुक्रवारी पुण्यात अशीच कुख्यात गुंड शरद मोहोळ याची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. भर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास शरद मोहोळवर त्याच्याच तीन ते चार साथीदारांनी हल्ला केला आणि त्यातच त्याचा खात्मा झाला. चाळीस वर्षीय शरद हिरामण मोहोळ हा पुण्यातला कोथरूड भागातला कुख्यात गुंड होता. त्याच्यावर दिवसा उजेडी गोळीबार झाला आणि त्यात त्याचा मृत्यू झाल्यानं या भागात खळबळ उडाली आहे. मात्र पुण्यातला हा एकूणच पॅटर्न पाहिल्यास पुण्याला असं हे गँगवॉर नवीन राहिलेलं नाहीये. पुण्यात ज्या प्रकारे गुंडांनी एकमेकांच्या हत्या केल्या आहेत तो पॅटर्न मुंबईतल्या गँगवॉरलाही मागे सारणार आहे. त्यामुळे हा पॅटर्न नेमका काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. तर मुंबईचं गँगवॉर जसं स्मगलिंगवर जास्त बेतलं होतं तसंच पुण्याच्या गुन्हेगारीची मुळं जातात पुण्यातील सोन्याचा भाव असलेल्या जमिनीच्या व्यवहारावर. यातूनच एकेकाळी शांत असलेल्या पुण्यात अनेक टोळ्या कार्यरत झाल्या आणि शहराचं स्वरूप बदललं. I T क्षेत्राच्या उदयानंतर तर पुण्याचा चेहरामोहरा बदलू लागला. त्यातून जमीन मोकळी करून देणाऱ्या आणि व्यवहार पूर्ण करून देणाऱ्या एजंटची संख्या वाढू लागली आणि या कामी सर्वात पुढे आली ती पुण्याच्या आसपासच्या गावातली तरुण पोरं. धमकावणं, मसाला पावरचा उपयोग करून जमिनी ताब्यात घेणं यासाठी या पोरांचा उपयोग होऊ लागला. मात्र यानंतर गुन्हेगारीकडे वळणाऱ्या तरुण पोरांमध्ये एवढी वाढ झाली की त्यांच्यातच स्पर्धा निर्माण होऊन टोळी युद्धाला सुरुवात झाली. कंपन्यांची कॉन्ट्रॅक्ट, वाळूचं कॉन्ट्रॅक्ट, जमिनीचे तुकडे यावरून थेट गोळ्या चालवल्या जाऊ लागल्या. याला पुण्यातल्या बिल्डर लॉबीचं पाठबळ होतं हे वेगळं सांगायला नको. त्यातूनच पुण्यात वर्चस्वाच्या संघर्षातून पहिला खटका पडला तो दोन हजार पाचमध्ये मारणे टोळीतल्या अनिल मारणे यांच्यावर हल्ला करण्यात आला आणि त्यांचा खून करण्यात आला. दोन हजार सहामध्ये मारणे टोळीच्या सुधीर रसाळची देखील हत्या करण्यात आली आणि या दोन्ही खुनांचे आरोप होते संदीप मोहोळवर. संदीप मोहोळ हा मुळशी तालुक्यातला मुठा गावचा होता. संदीप मोहोळला पैलवानकीची आवड होती. संदीप मोहोळचे वडील हे मार्केट यार्डमध्ये हमाली करायचे. त्याच्या घरची परिस्थिती सुद्धा बेताचीच होती. मात्र या दोन हत्यानंतर संदीप मोहोळ हे पुण्याच्या गुन्हेगारी विश्वातलं कुख्यात नाव झालं होतं. संदीप मोहोळ याच्याच आयुष्यावर मुळशी पॅटर्न हा सिनेमा आधारित असल्याचं बोललं जातं. सुधीर रसाळच्या हत्येनंतर लवकरच संदीप मोहोळ याला त्याची किंमत चुकवावी लागणार होती. मारणे टोळीचे दोन मेंबर मारल्यामुळे मारणे टोळी संदीप मोहोळच्याच मागावर होती. दोन्ही टोळ्यांमध्ये वर्चस्वाचा वाद होता. मुळशी तालुक्यापासून कोथरूडपर्यंत सत्ता कोणाची यावरूनच हा वाद सुरू होता. त्यातूनच अनेक वेळा संदीप मोहोळला मारण्याचे प्रयत्न करण्यात आले, पण तो प्रत्येक वेळी निसटून जात होता.
शेवटी एक डिटेल प्लॅन करण्यात आला. संदीप मोहोळ मुठा गावातून कोथरूडकडे यायला निघाला तेव्हा मारणे टोळीकडून संदीप मोहोळचा पाठलाग सुरू झाला. मुठा गावातून कोथरूडपर्यंत संदीप मोहोळवर तब्बल पाच वेळा हल्ला करण्यात आला आणि संदीप मोहोळने दाद दिली नाही. शेवटी संदीपची स्कॉर्पिओ ही कोथरूडमध्ये पोचली आणि तिथे पुन्हा त्याच्यावर हल्ला झाला. गाडीची काच हातोड्याने फोडण्यात आली आणि गोळ्या झाडून त्याची हत्या करण्यात आली. असं सांगण्यात येतं की गाडीचा जो ड्रायव्हर होता तो हे सगळं पाहत होता आणि त्याने याचा बदला घेण्याची शपथ खाल्ली होती. हा ड्रायव्हर म्हणजे संदीप मोहोळचा चुलत भाऊ शरद मोहोळ. शरद मोहोळने भावाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी पुण्यात पुन्हा एकदा मोठा रक्तपात घडवून आणला होता. संदीप मोहोळ हत्या प्रकरणात गणेश मारणे अटकेत होता तेव्हा मारणे टोळीची सूत्र किशोर मारणे याच्या हातात गेली होती. sharad mohol आणि त्याच्या साथीदारांनी याचा बदला म्हणून दोन हजार दहा साली पुण्यातल्या निलायम थिएटरजवळ एका हॉटेलमध्ये किशोर मारणे याची निर्घृण हत्या केली होती. किशोर मारणेवर त्यावेळी कोयत्याने जवळपास तब्बल चाळीस वार केले गेले होते. आणि आज याच रांगेत शरद मोहोळ जाऊन बसलाय, ज्याची हत्या देखील जमिनीच्या आणि पैशांच्या वादातूनच झाल्याचं सांगतंय. जमिनीच्या वादावरून चालणाऱ्या या गँगवॉरला अनेक कांगोरे देखील आहेत. जसं बिल्डर लॉबी याला पाठबळ देतंय तसं राजकारण्यांचा देखील याला सॉफ्ट कॉर्नर राहिलाय. संदीप मोहोळ हाही एका राजकीय पक्षात होता. मारणे गँगच्या गजानन मारणे याची पत्नी सुद्धा एका पक्षाकडून नगरसेविका झाली होती. तर शरद मोहोळ हाही स्वतःच्या पत्नीला एका मोठ्या राष्ट्रीय पक्षात एंट्री देऊन राजकारणात येण्याच्या मागावर होता. मात्र त्याआधीच तो संपला आणि पृथ्वीवर फक्त प्लास्टिकच टिकतंय हा डायलॉग पुन्हा हायलाईट झालाय. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.